आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेत गुरुवारी होम मैदानावर शोभेच्या दारूकामाचा नयनरम्य सोहळा उत्साही वातावरणात पार पडला. डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या या सोहळ्यातून विविध संदेश देण्यात आले. शोभेचे दारूकाम पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सुमारे पाऊण तास आकाशात रंगीबेरंगी आतषबाजी पाहायला मिळाली. आकाशात उडत असलेली आकर्षक रोषणाई टिपण्यासाठी तरुणाईचे मोबाईल पुढे झेपावत होते. शिवाय पालकांनी आपल्या चिमुकल्यांना खांद्यावर घेत कुटुंबासह शोभेच्या दारूकामाचा आनंद लुटला. चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. शोभेचे दारूकाम सोहळ्यात मुलूक मैदान तोप, त्रिशूल, कलर झाड, स्कायबॉल, उगवता सूर्य, म्हैसूर कारंजा धबधबा, क्रकलिंग, भारताचा नकाशा, श्री सिद्धेश्वर प्रतिमेस हार अर्पण, किसान बचाव देश बचाव, व्हील म्युझिक पार्टी, सोनेरी अनार हे प्रमुख आकर्षण ठरले.
सोलापूरकरांच्या वतीनं धन्यवाद देतो. हो हो हो. हा. श्रीमान कुमार आशीर्वाद साहेबांनी सगळं भगवान शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा दर्शन घडवून दिलेले. मस्त काय चमक आहे. हे पटेल दूर नाही रे बाबा, तुला धन्यवाद, नाही तर शिरला असता. हो हो, काय संबंध चक्कर आहे. हा? सुदर्शन चक्र आहे. हेच काम केले, ज्ञानोदय झाला. विष्णू परमात्माच्या हातात सुदर्शन. हो हो हो, किती चांगलं दिसते बघा. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की. हा, हो, किती सुंदर आहे. साक्षात्कार करून घेतल्यानंतर शिवअवतारी शरीर धारण केले. हा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.